नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सातारा. आवक आहे दोनशे दहा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार आठशे, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे तेहतीस हजार आठशे सोळा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे, कमीत कमी दर आहे शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे येवला. आवक आहे तीन हजार पाचशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे सहा, कमीत कमी दर आहे दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे येवला अंदरसूल. आवक आहे सातशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, कमीत कमी दर आहे तीनशे एक, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे तीनशे सत्तेचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सातशे, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे पन्नास.
पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे तीन हजार आठशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार एकशे एक्केचाळीस. कमीत कमी दर आहे सहाशे. तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान व राष्ट्रीय शेतकरी दिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.